Makar rashi 21 ते 27 एप्रिल 2025 साप्ताहिक राशिफल. मकर राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असणार आहे हे जाणून घेऊयात. मकर राशीच्या लोकांसाठी येणारा नवीन आठवडा कामाने भरलेला असेल. तुमचे उत्पन्नही चांगले राहील. तुमच्यावर कामाचा खूप ताण असेल, पण तुम्ही तुमचे काम सुरळीतपणे कराल. कामात कोणताही अडथळा येणार नाही. तुम्हाला यशही मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला बढती देखील मिळू शकेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि जड वस्तू उचलणे टाळावे. Makar rashi जर ग्रहस्थिती बघता मकर राशीच्या लोकांसाठी 21 ते 27 एप्रिलचा हा आठवडा कठोर परिश्रम, संयम आणि आत्मविश्लेषणाचा आहे. तुम्ही तुमच्या कामाबद्दल आणि जबाबदाऱ्यांबद्दल अत्यंत गंभीर असाल आणि तुमच्या कठोर परिश्रमाचे भविष्यात चांगले परिणाम मिळू शकतात. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल. करिअरच्या बाबतीत हा आठवडा प्रगती आणि स्थिरतेचे संकेत देत आहे. तुमच्या नेतृत्व क्षमता स्पष्टपणे दिसून येतील. प्रशासन, व्यवस्थापन, अभियांत्रिकी किंवा वित्त क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी विशेष लाभाच्या संधी निर्माण होत आहेत. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करू शकतात. व्यावसायिकांसाठी नवीन सौदे अंतिम करण्यासाठी किंवा जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क स्थापित करण्यासाठी ही एक चांगली संधी आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सामान्यपेक्षा चांगली असण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळण्याची किंवा मोठ्या प्रकल्पातून चांगले उत्पन्न मिळण्याची चिन्हे आहेत. तरीसुद्धा या आठवड्यात अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे उचित आहे. नवीन गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित कामात नफा मिळण्याची शक्यता आहे, परंतु कागदपत्रे नीट तपासायला विसरू नका. Makar rashi या आठवड्यात प्रेमसंबंधांमध्ये संयम राखणे आवश्यक असेल. छोट्या छोट्या गोष्टींवरून तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु संवादाने समस्या सोडवता येते. विवाहित लोकांसाठी जोडीदारासोबतचे संबंध सौहार्दपूर्ण असतील आणि भविष्यातील योजनांवर चर्चा शक्य आहे. कुटुंबातील सदस्यांशीही संबंध सुधारतील. या आठवड्यात आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती सामान्य असेल, परंतु हाडे, सांधे किंवा कंबरदुखीसारख्या समस्या तुम्हाला अस्वस्थ करू शकतात. कामाचा जास्त तणावामुळे मानसिक थकवा येऊ शकतो. स्वतःला पुन्हा ताजेतवाने करण्यासाठी तुमच्या दिनचर्येत योगा आणि हलके व्यायाम समाविष्ट करा. पुरेशी झोप घेणे आणि संतुलित आहार घेणे देखील आवश्यक आहे. Makar rashi 21 ते 27 एप्रिल 2025 या आठवड्यात ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात सूर्य त्याच्या उच्च राशी मेष राशीत असेल. यासोबतच शुक्र, बुध, राहू आणि शनी मीन राशीत असतील. अशा परिस्थितीत चतुर्भागी योगासह लक्ष्मीनारायणासह मालव्य राजयोग तयार होत आहेत. यासोबतच केतू कन्या राशीत आणि गुरु वृषभ राशीत असेल.
ज्योतिषांच्या मते या आठवड्यात मकर राशीचे लोकांचे भाग्य उजळू शकते. यासोबतच नोकरी आणि व्यवसायात अपार यश मिळू शकते. एप्रिलमध्ये या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मकर राशीतील चंद्र वृषभ राशीतील गुरुसोबत गजकेशरी राजयोग तयार करेल. याशिवाय चतुर्ग्रही योगासह पंचग्रही, लक्ष्मीनारायण, मालव्य राजयोग, विषकलाक्षी राजयोगही तयार होत आहेत. या राजयोगांच्या प्रभावामुळे तुमच्या कामात स्थिरता आणि नियंत्रण राखण्याची वेळ आली आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. ही ग्रहस्थिती पाहता makar rashi तुमचा आठवडा हा खूप चांगला जाईल, विशेषतः 22 एप्रिल रोजी. आणि जर तुम्ही मकर राशीच्या व्यक्तीसोबत मित्र असाल किंवा काम करत असाल, कारण या आठवड्यात ते तुमचे सर्वात अनुकूल राशी आहेत. येणाऱ्या प्रवासाच्या योजना बनवा, विशेषतः स्थानिक कलाकृती किंवा तुमच्या राज्यात किंवा शहरात तुम्ही भेट दिली नसलेली आवडती क्षेत्रे. प्रवासाद्वारे जीवन अनुभवल्याने तुमचे मन नवीन विचार पद्धती, प्रेरणा आणि कल्पनांसाठी खुले होईल. आठवड्याच्या शेवटी तुमच्या कृतींबद्दल अधिक जाणीवपूर्वक प्रयत्न करा. 27 एप्रिल रोजी वृषभ राशीत चंद्र असल्याने तुम्ही प्रगटीकरण विधीद्वारे तुम्हाला हवे तिथे स्वतःला उंच करू शकता. हिरव्या मेणबत्तीची जादू तुमच्यासाठी विशेष प्रभावी असेल. makar rashi आनंद हा नेहमीच नशिबासाठी सर्वात मोठा आकर्षण ठरेल. makar rashi तुम्ही एक मेहनती राशी आहात, नेहमीच पुढे जाण्यासाठी आणि यश मिळवण्याचा प्रयत्न करता. यामुळे तुमचा आनंद बहुतेकदा तुम्ही जे साध्य करता त्यापेक्षा तुम्ही निर्माण करण्यासाठी खूप कष्ट घेतलेल्या जीवनाचा आनंद घेण्याशी संबंधित असतो. परंतु रविवार 27 एप्रिल रोजी वृषभ राशीत अमावस्या उगवताच ती ऊर्जा बदलते. वृषभ राशीची ऊर्जा तुमच्या आनंदाची भावना, कुटुंब आणि तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व गोष्टी स्वीकारण्याची क्षमता नियंत्रित करते. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी ऑफिसमध्ये किंवा कामात अतिरिक्त तास घालवण्याचीही वेळ नाही. त्याऐवजी तुम्हाला थोडा वेळ काढून जीवनाचा आनंद घेण्यावर लक्ष केंद्रित करण्याचे मार्गदर्शन केले जाते. आनंद आणि आनंदाची ही ऊर्जा आत्मसात करून तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक नशीब आकर्षित कराल, जे तुमची ऊर्जा जगण्यापासून खऱ्या समृद्धीकडे वळवण्यास देखील मदत करेल. makar rashi या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हा निळा असेल. भाग्यशाली क्रमांक 3 आहे. भाग्यशाली दिवस आणि आठवड्याचा शेवट. तुमचा रक्तदाब तपासा, प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. एकंदरीत मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असणार आहे.